आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
प्राचार्य डॉक्टर नानासाहेब गायकवाड यांना आदर्श प्राचार्य पुरस्कार आणि रयतेच्या मॅनेजिंग काउन्सिलवर सदस्यपदी निवड. माजी सहसचिव प्राचार्य वसंत सावळाराम रोकडे आदर्श प्राचार्य पुरस्कार तसेच कमवा आणि शिका योजनेतील गुणवंत विद्यार्थी पुरस्कार दोन हजार पंचवीस डॉक्टर नानासाहेब गायकवाड यांना नुकताच प्रदान करण्यात आला. तसेच त्यांची रयत शिक्षण संस्थेच्या मॅनेजिंग काउन्सिलवर सदस्य म्हणून निवड झाली आहे. पद्मभूषण डॉक्टर करवीर भाऊराव पाटील यांनी बहुजन समाजाच्या शैक्षणिक उत्थानासाठी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली. या शिक्षण संस्थेत प्राचार्य म्हणून दिलेल्या महत्त्वपूर्ण योगदानाबद्दल यावर्षीचा माजी सहसचिव प्राचार्य वसंत सावळाराम रोकडे आदर्श आचार्य पुरस्कार डॉक्टर नानासाहेब सूर्यभान गायकवाड यांना कर्मवीर भाऊराव पाटलांच्या पासष्टाव्या स्मृतिदिनी विशेष पुरस्कार समारंभात देण्यात आला. या प्रसंगी संस्थेचे chairman Chandrakant Dalvi, vice chairman Bhagirath Shinde, सचिव विकास देशमुख, संघटक अनिल पाटील आदी उपस्थित होते. डॉक्टर नानासाहेब गायकवाड यांच्या पुरस्कार आणि मॅनेजिंग काउन्सिलवर सदस्य म्हणून निवडीबद्दल अण्णासाहेब आवटे कॉलेज मंचरच्या व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष तथा रयत शिक्षण संस्थेचे मॅनेजिंग कौन्सिलचे सदस्य माजी मंत्री दिलीपराव वळसे, व्यवस्थापन समिती सदस्य बाळासाहेब बेंडे, उदय पाटील, बाळासाहेब बाणखेले, जनरल बॉडी सदस्य राजाराम बाणखेले तसेच इतर सर्व मान्यवरांनी हार्दिक अभिनंदन केले. मुख्य संपादक अयुब शेख, तेज तुफान न्यूज चॅनल, मंचर, आंबेगाव, पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.